नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत kamat आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, आज मी तुमच्याशी ज्या विषयावर चर्चा करणार आहे तो विषय म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींची उलटी गिनती. हा व्हिडिओ मी दोन भागामध्ये करणार आहे. पहिल्या भागामध्ये मी तुम्हाला मोदींची उलटी गिनती कशी सुरू झाली, आता मतदानाचे दोन टप्पे झालेले आहेत त्याचं वर्णन करणार आहे सद्यस्थितीचं. आणि दुसऱ्या भागात मात्र गुजरात लॉबी म्हणजेच नरेंद्र मोदी आणि amitshah यांनी महाराष्ट्राचं आर्थिक आणि राजकीय नुकसान कशा रीतीने केलं आहे, कुठे केलं आहे याचं विवरण मी तुमच्याशी करणार आहे. मतदानाचे मित्रांनो, मतदानाचे दोन टप्पे पार पडले आहेत आणि दोन्ही म मतदानाच्या टप्प्यामध्ये मतदानाचा टक्का घसरलेला आहे. जवळ साधारण आठ ते दहा टक्क्याच्या दरम्यान सर्व राज्यांमध्ये घसरला आहे. महाराष्ट्रात तर एकोणसाठ टक्क्याच्या अठ्ठावन्न एकोणसाठ टक्केच मतदान झालं आहे. आता याचा एक राजकीय विश्लेषक म्हणून अनेक विश्लेषक सांगतायत की ह्याचा फायदा हा महाविकास आघाडी आणि इंडिया ब्लॉकला होणार आहे. पण ही परिस्थिती का आली ह्याचं विवरण जर तुम्ही आम्ही आपण करायचं ठरवलं तर एक साधारण तीन चार महिन्यापूर्वीच्या काळापर्यंत आपल्याला जावं मागे जावं लागेल. आणि ते म्हणजे उत्तरेतील काऊ बेल्टमधली जी राष्ट्र जे प्रदेश आहेत म्हणजे मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार, दिल्ली, पंजाब आणि हरियाणा या राज्यामध्ये विशेषतः उत्तर प्रदेशमध्ये योगी आदित्यनाथाची लोकप्रियता आणि तो असलेला ठाकूर समाजामधलं त्याचं वजन ह्याच ह्यामुळे तिकडची ठाकूर लॉबी ही गेल्या चार पाच महिन्या सहा महिन्या वर सहा महिने वर्षभरामध्ये मोदींच्या विरोधात गेली. म्हणजे कर्नाटक आणि मध्य प्रदेश, राजस्थानमध्ये प्रस्थापित भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाला प्रस्थापित नेतृ नेतृत्वाला त्यांनी ज्या रीतीने नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न केला त्यामुळे ही ठाकूर लॉबी जागृत झाली. आणि आणि त्यां त्यांनी मनात ठरलं की ही इलेक्शन झाल्यावर योगी आदित्यनाथला देखील ती हीच ट्रीटमेंट देणार आणि योगी आदित्यनाथचं आदित्यनाथाचं उत्तर प्रदेशमध्ये उच्चाटन करणार आहे. हाच एक धागा पकडून तिकडे भारतीय जनता पार्टीचा बेस काय होतं, बामण, म्हणजे तिथे ब्राह्मणांना बामण म्हणतात, बामण, बनिया आणि ठाकूर म्हणजे राजपूत कम्युनिटी ही सगळी, हे त्याचं राजकीय बळ होतं. राजकीय बळ म्हटल्यावर ठाकूर लॉबी म्हणाले की त्यांच्या मनात आलं की आमचा जो मुख्य नेता आहे योगी आदित्यनाथ, ह्यालाच जर तुम्ही उखडणार तर आम्ही तुमच्या मागे कशाला राहायचं. आणि तिकडे त्यांच्या क्षत्रिय पंचायत ज्या होतात, म्हणजे आपल्या दर रविवारी बघा मुंबईमध्ये नाही का सगळी कोकणातल्या गावमंडळांच्या मीटिंग्ज असतात बघा, सगळ्यामध्ये आझाद मैदान, क्रॉस मैदान, शिवाजी पार्क, सगळीकडे त्यांच्या मीटिंग्ज असतात. तशा प्रकारच्या त्यांच्या पंचायती भरतात, क्षत्रिय पंचायत. आणि त्या पंचायतीमध्ये येणारी माणसं म्हणजे किती, ही आपल्यासारखी नुसती पाच पन्नास माणसं नाही, तिकडे पन्नास आणि साठ साठ हजार लोकं त्या पंचायतीला येतात.
आणि त्या पंचायतीमध्ये तिकडे पद्धत कशी, आपल्या इथे भंडारा घेऊन म्हणतात ना, शपथ घेतात मी ही गोष्ट करणारच म्हणून शपथ घेतो, तसं तिकडे मध्ये पाण्याच्या लोट्यामध्ये मीठ घालून ते म्हणतात प्राण जाये पण वचन जाये, मोदी को ये टाइम गिराना है. अशा प्रकारच्या पंचायती गेले पाच सहा महिने तिथे अखंड या काऊ बेल्टमध्ये होत आहेत. याचं अत्यंत मदनमस्त मा झालेल्या ह्या गुजरात लॉबीनी ह्या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष केलं आणि त्याचे परिणाम म्हणून आज जे काऊ बेल्टमध्ये कमी मतदान झालं आहे, गुज उत्तर प्रदेशमध्ये सा चौपन्न का पंचावन्न पंचावन्न टक्के, बिहारमध्ये पण तोच टक्का आहे, बिहा राजस्थानमध्ये मध्य प्रदेशमध्ये देखील तोच टक्का आहे. यामुळे हे सगळं मतदान पटापट खाली आलं. गेली पाच वर्षे तुम्ही विचार केलात तर मोदीची उलटी गुण गिनतीचा, तर गेली पाय पहिल्या पार्टमध्ये त्यांनी थोडंसं काम करण्याचं भयंकर नाटक केलं. म्हणजे काँग्रेसच्या जुन्या योजना पुढे आणून त्याला स्वतःची नावं देऊन सांगितलं मी असं करतोय, मी तसं करतोय. पण जी एस टी केलं आणि नोटबंदी या दोन आर्थिक चुकीच्या निर्णयाचा फटका आणि त्याचे परिणाम आज सगळ्यात आपण सगळे सामान्य माणसापासून सगळेजण भोगत आहेत. ह्या दोन्ही निर्णयाचा फटका उच्च आर्थिक स्तरावर असलेल्या लोकांना अजिबात बसला नाही, कारण त्यांच्याकडे मुबलक होतं, त्यांना काही फरक पडत नव्हता पडत. पण गरिबी गरिबीतल्या रांगेतला शेवटचा माणूस, सामान्य माणूस, अतिसामान्य माणूस, मध्यमवर्गीय यांना आणि छोटे मोठे व्यापारी, छोटे मोठे उद्योगधंदे करणारे लोक ह्यां ह्यांचं जीवन याच्यामध्ये बर्बाद झालं. शेकडो माणसं त्या जे नोटबंदीच्या लाईनमध्ये जाऊन उभी राहून मेली. ह्या लॉबीचा, गुजरात लॉबीचा आणि नरेंद्र मोदींच्या तथाकथित परिवाराचा ही माणसं नव्हतीच, कळलं की नाही? आणि त्यांना हे चटके अजूनही बसत आहेत. मोदी इथे राजकीय कन्सॉ मतांचं कन्सॉलिडेशन करण्याच्या नादामध्ये ह्या आर्थिक कारणाकडे त्यांनी पूर्णपणे सामान त्यांच्या ह्या परिवारामध्ये ही माणसं नाहीच आहेत, त्यामुळे ह्या प ह्या जनतेला काय भोगावं लागतंय ह्याचं त्यांना भान नव्हतं. एका हाताला ते सांगतात की ऐंशी कोटी लोकांना आम्ही अन्नधान्य देतोय म्हणून, म्हणजे तुम्ही मान्य करता ना की एकशे चाळीस कोटीपैकी ऐंशी ऐंशी कोटी लोक हे गरिबीत आहेत, ज्यांना सरकारी धान्य पाच किलो घेऊन त्यांना त्यांचं जीवन कंठावं लागतंय. लोकांच्या मनात एक संशय मित्रांनो असा आला की भारताचा पंतप्रधान हा सतत आपल्याला भुलवतोय आणि खोटं बोलतोय, असा संशय लोकांच्या मनामध्ये सातत्यानं गेले दोन वर्ष येते. आणि तुम्ही पाहिलं की दोन हजार एकोणीस नंतर ही गुजरात लॉबी राज्य करतच नाही आहे, ते फक्त त्यांचं खुंटी हलवून त्यांचं स्वतःचं स्थान बळकट करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यासाठी इन्कम टॅक्स, ई डी आणि सी बी आय सारख्या सगळ्या सरकार शासकीय संस्थांचा उपयोग आपल्याला विरोध करणारे विरोध करू शकतील किंवा काही थोडीशी गडबड घोटाळा केला अशा सर्व विरोधी पक्षातील नेत्यांना ईडीचा धाक दाखवून त्यांनी सर्व छोटे मोठे राजकीय पक्ष त्यांनी फोडले आणि बिना बिना कोई कुठलाही पुरावा नसताना ह्या लोकांना के तुरुंगात डाबायचं राजकारण करून विरोधी पक्ष प्रत्येक राज्यात म्हणणं, कारण गेल्या इंदिरा गांधीच्या राजकारणामुळे काँग्रेस वीक झाली आणि त्याचा परिणाम म्हणून प्रत्येक राज्यामध्ये त्या त्या राज्यातील स्थानिक पक्ष वरचढ झाले. ह्या सर्व रा स्थानिक राजकीय पक्षांचा राजकीय प पक्षांचा त्रास किंवा त्यांचा अडथळा मोदी आणि भारतीय जनता पक्षाला वाटू लागला आणि त्यांनी पैशाच्या जोरावर ह्या शासकीय शं यंत्रणांचा दुरुपयोग करून आणि पी एम एल ए ॲक्टचा दुरुपयोग करून ह्या सर्वांना म्हणजे पर्यायाने राजकीय नेतृत्व आणि राजकीय पक्ष, क्षेत्रीय राजकीय पक्षांना नेस्तनाबूत करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. दुसऱ्या बाजूला प्रचंड महागाई, घरात असलेली बेरोजगारदारी बेरोजगारदारी बेरोजगार तरुण मंडळी आणि स्त्रियांचे प्रश्न, स्त्रियांचा अवमान ह्याच्याकडे त्यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलं. त्या मेघा ह्याच्यामध्ये मणिपूरमध्ये स्त्रियांची नग्न स परिस्थितीमध्ये धिंड काढण्यात आली, पण तिथे आमचे प्राईम मिनिस्टर स्वतःचा अहंकार जपत तिथे अजिबात त्यांनी कधी एक विषय पण काढला नाही किंवा गेलेही नाहीत. ज्या महिलांनी ज्या महिला कुस्तीकारांनी देशाला आंतरराष्ट्रीय स्तरावर मानसन्मान मिळवून दिला त्यांचं त्यांची इज्जत सांभाळण्याऐवजी ती इज्जत लुटू शकणाऱ्या माणसालाच त्या माणसाच्याच पाठीमागे मोदी आणि गुजरात लॉबी उभी राहिली. शेतकऱ्यांच्या आंदोलनाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं. दुर्लक्ष म्हणजे पराकोटीचं. ते जे तीन शेतकऱ्यांसाठी कायदे आणले त्या कायद्याचा मुख्य का हेतू होता की शेत शेतमज म्हणजे शेतकरी आहेत त्यांना शेतमजूर बनवायचे, शेतकऱ्यांच्या जमिनी ह्या सर्व धनादांडग्या उद्योगपतींच्या हातात द्यायचं आणि शेतकऱ्यांना शेतमजूर बनवून त्यांच्या शेतात काम करायला लावायचं. भूमिहीन शेतकऱ्यांचा वर्ग नवीन तयार करायचं, हेच त्यांचं राजकारण होतं. शेतकरी जेव्हा हरियाणा आणि पंजाबमधनं दिल्लीमध्ये आता सध्या यायला लागले तर ते येऊ नयेत म्हणून दिल्लीच्या सीमेवर ह्या बा गुजरात लॉबी आणि मोदींनी तिथे खिळे ठोकले रस्त्यामध्ये. पण त्यांचं काय झालं असतं, मोदी त्यांना पाच मिनटं तिथे जाऊन भेटले असते तर पण नाही गेले. यांचा अहंकार. मोदींना ते बॉलिवूडमधले सगळे नाचे नाचे जे आणि नटे नटनटे आहेत त्यांच्याशी भेटायला वेळ आहे. शेतकऱ्यांना, कामगारांना, कष्टहीन शेतमजुरांना भेटायला, त्यांच्या प्रतिनिधींना भेटायला नेहरू मोदींकडे वेळ नाही. ह्या सा पार्लमेंटचं उद्घाटन केलं, त्याच्यामध्ये तुम्ही म्हणता की आम्ही एका महिला आदिवासी महिलेला राष्ट्रपती बनवलं. हो, सगळ्यांना आनंद आहे त्या गोष्टीचा, अभिमान पण आहे. पण त्या राष्ट्रपतींना तुम्ही संसद भवनाच्या उद्घाटनाला जे त्यांच्या हस्ते व्हायला पाहिजे होतं त्यांना साधं निमंत्रण पण तुम्ही दिलं नाही. तो राम मंदिर राम मंदिर मोदी म्हणताय, पण त्या राम मंदिराच्या उद्घाटन फक्त राम मंदिर काय तुमच्या मालकीचं होतं का? तुमच्या पैशांना बनवलं का तुम्ही? का तुमच्या निर्णयामुळे ते राम मंदिर झालं? राम मंदिर झालं ते सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे मुळे झालं. जनतेने दिलेल्या देणग्याच्या देणगीतनं जो पैसा उत्पन्न झाला, निर्माण झाला, त्याच्या पैशांना ते राम मंदिर झालं. तुम्ही नाही केलं, भारतीय जनता पक्षाने राम मंदिर नाही केलं. पण तुम्ही आय टीमध्ये अगदी जसं काय तुम्हीच तुमच्या पैशांना तुमचंच रा रामलल्ला आहे अशा थाटात तुम्ही त्या मंदिरामध्ये एकटे गेलात. अहो, आणि बाहेर सगळे या नाचे लोकांना, बॉलिवूडच्या नाचे लोकांना तुम्ही बसवलं, ज्याच्यामध्ये अनेक जण बीफ खाणारे होते.
आणि ज्या शेकडो लोकांनी त्या राम मंदिरसाठी बाबरी मशीद पाडण्यामध्ये स्वतःचं बलिदान दिलं, त्यातल्या एका त्यातल्या त्या मेले त्या बलिदान दिलेल्या माणसांच्या जे भारतीय नागरिक होते त्यांच्या कुटुंबातील एकाही व्यक्तीला तुम्ही राम मंदिराच्या उद्घाटनाला बोलवलं नाहीत. मोदीजी, तुम्हाला काय वाटलं या सगळ्या गोष्टी भारतीय जनतेच्या नजरेतनं सुटल्या असं तुम्हाला वाटतंय काय? अजिबात सुटल्या नाही. भारतीय जनता अशिक्षित वाटत असेल पण ती राजकीयदृष्ट्या प्रगल्भ आहे, हे अनेक निवडणुकांमध्ये सिद्ध झालेले आहे. ही जनता सगळी संधीची वाट बघत होते. स्वतःची रोजीरोटी सोडून तुमच्या मागे कोण लागणार? लोक संधीची वाट बघत होते आणि संधी आता तुम्ही सात वेळा त्यांना नेऊन दिली, त्याचेही परिणाम आहेत. भारतीय जनतेला अहंकार, उन्मत्तपणा अजिबात आवडत नाही. त्यांना शालीनता, विनम्रता ह्या गोष्टी आवडतात आणि त्याचीच वानगा गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय राजका भारतीय राजकारणात केंद्रीय स्तरावर दिसली मोदी आणि शहांच्या वृत्तीमुळे. जनतेच्या लक्षात सगळ्या जे करेन ते मीच करेन, प्राईम मिनिस्टर ऑफिसमधून ज्या सूचना येतील त्याचंच पालन सर्व मंत्रिमंडळाने करायचं, तेच तीच अपेक्षा त्यांची अखंड मुख्यमंत्र्यांकडनं पण. त्यांनी स्वतंत्र कारभार करायचाच नाही. घटनेने दिली आहे त्यांना ऑपरेशनल लिबर्टी. मुख्यमंत्र्यांना, सर्व राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जे जे काम करायचं आहे ती ऑपरेशनल लिबर्टी घटनेत मसूद नेमणा नमूद करण्यात आलेली आहे. पण ते कुठलाच कायदा मानायचा नाही, कारण आर एस एसनी घटनेला घटना कधी मान्यच केली नाही. स्वातंत्र्य लढ्यामध्ये आर एस एसच्या लोकांनी कधी भागच नाही घेतला. घटनेला आर एस एसच्या मुख्यालयावर आज तर काय जवळजवळ मला तर हल्ली ते तिरंगा फडकवायला लागले, कधी तिरंगा फडकवला पण नव्हता. घटनेवर घ बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेवर ज्यांचा विश्वास नाही, ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये कधी भाग घेतला नाही, ज्यांनी राज्य सत्ता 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 हातात आल्यावर राज्यघटनेचा मान न राखता आपल्याला कुठलाही कायदा न मानता आपल्याला हवं ते करायला बेजबाबदारीने सुरुवात केली आहे. ह्या सगळ्या गोष्टी जनतेच्या लक्षात येत होत्या आणि त्याचाच परिणाम म्हणून आज हे मतदान जे कमी होते आणि मोदींची जी उलटी गिनती सुरू झाली ती त्या त्या त्याच कारणामुळे. मोदींच्या परिवारामध्ये फक्त उद्योगपती, बडे उद्योगपती, त्यांचे नातलग, बॉलिवूड, मोठमोठे लाखो रुपयाचे सूट घालून लोकांच्या समोर यायचं आणि सर सरकारी पैशाचा दुरुपयोग करून स्वतःची प्रसिद्धी वृत्तपत्रातनं करोडो रुपयाच्या जाहिराती देऊन आणि मोठमोठे इव्हेंट करून परदेशात जाऊन मोठमोठे इव्हेंट करायचे, तिकडच्या स्थानिक गुजराती मारवाडी समाजाला घेऊन मोठमोठे इव्हेंट करायच्या आणि विश्वगुरू झाल्याची प्रतिमा करायची. मोदीजी, तुमच्यामुळे युक्रेनचं युद्ध थांबलं का हो? रशिया उत्तर कोरियामध्ये लोकशाही आली का?
रशियामध्ये लोकशाही आली का? मिडल ईस्टमध्ये जे काय इस्रायलने आणि यांचं जे युद्ध सुरू झालं तुमच्याकडे तुमच्या प्रयत्नामुळे थांबलं का? मग तुम्हाला तिकडे कोण कुत्रं पण विचारत नाही. तिथे तुम्ही सांगताय मी विश्वगुरू झाले, लोक हसतात हो. मोदींचा फोटो बघितला, मोदींचं मीडियाची जी काय अवस्था, लोकशाहीच्या चार स्तंभांची ती जे चारही स्तंभांचे ते तुम्ही खिळखिळे केले, हे जनता बघते आहे. आणि तुमचा चेहरा पाहिल्यावर लोक सर्फिंग करतात, लगेच दुसऱ्या चॅनलवर जातात, तिथे पण तुम्हीच ते टी व्ही लोक बंद करतात. ही आज आजची परिस्थिती आहे. तुम्ही हरणार आहात आणि तुम्ही हरायलाच पाहिजे, कारण लोकशाहीमध्ये लोकांना सन्मानित करून सर्वांना बरोबर घेऊन जाऊन राज्य करणं म्हणजे लोकशाही आहे. ते तुम्हाला मान्यच नाही आहे. तुम्हाला विरोध करणाऱ्यांची जागा कैदेमध्ये, तुमच्याविरुद्ध तुम्हाला प्रश्न विचारणाऱ्यांची जागा कैदेमध्ये, तुम्हाला प्रश्न विचारू शकेल भविष्यामध्ये अशा लोकांना निरनिराळ्या कारणास्तव चौकशी चौकशीविना तुरुंगात दाबणं म्हणजे तुमची लोकशाही. ही लोकशाही कधीच स्वातंत्र्य लढ्यामध्ये शेकडो लोकांनी बलिदान दिलं, शेकडो लोकांनी, काही लोक फाशी गेले, ती ही अशा प्रकारची लोकशाही आणण्यासाठी कदापि नव्हते. तुम्ही त्या नेहरूंची विटंबना केली हो, ज्याने ह्या महा अखंड हिंदुस्थानाला इंडस्ट्रीयल बेस दिलं, इंडस्ट्रीयल रेव्होल्युशनचं, ते नेहरूंनी दिलं. नेहरूंच्या पण जबरदस्त काश्मीरची चुकी झाली, चायना संदर्भात नेहरूंचं धोरण चुकलं, हे आम्हाला पण मान्य आहे. पण हे धोरण मान्य अमान्य ही ही गोष्ट मान्य करतानाच तुम्ही ही गोष्ट लक्षात करायला पाहिजे की इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट सायंटिफिक टेम्पर कोणी आणलं असेल हिंदुस्थानमध्ये, ते नेहरूंनी आणलं. ही गोष्ट तुम्ही कधी नाकारूच शकत नाही. त्या घराण्याची तुम्ही दहा वर्ष विटंबना करताय. आज त्याची परतफेड करण्याची वेळ आली आणि लोक त्या संधीची वाट पाहत होते, म्हणून तुम्ही हरणार आहात आणि तुम्ही हरायला पाहिजे. तुमचे महाराष्ट्रातले जे आहेत ना सुभेदार, ते फडणवीस, फसवणीस, अनाजी दत्तो, हे कधी राजकीयदृष्ट्या गाड त्यांना काढण्यासाठी महाराष्ट्रातली जनता देखील आता तयार झाली आहे. तेव्हा बघा, येणाऱ्या दिवसामध्ये चार जूनला तुमची जागा कायमची गुजरातला. तुम्ही गुजरात तुम्ही देशाचे पंतप्रधान कधीच नव्हता हो, तुम्ही ते गुजरातचे पंतप्रधान होता. जे मिळेल चांगलं दिसतंय ते माझ्या गुजरातला दे, जे काय चांगला प्रोजेक्ट आला गुजरातला दे, चांगले तिकडे I S officer असतील तर त्यांना गुजरातला दे. हेच तुम्ही गेले दहा वर्ष करताय. तुम्ही राज्य कुठे करताय? तुम्ही कुठल्या ऑफिस तुमचे कुठलं तुमचे जे फोटोग्राफ्स आणि रील्स येतात त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी केंद्रीय मंत्रिमंडळात किंवा ऑफिसर्स केंद्रीय I S ऑफिसरच्या बरोबर मीटिंग करतायत, कुठल्या फाईलवर कधी सह्या करतायत, कुठल्या धोरणाबद्दल चर्चा करतायत, असं आम्ही कधीच नाही पाहिलं. बंगल्यातल्या छत्तीस इंच छाती घेऊन बाहेर पडायचं, प्रत्येक दिवस सिक्युरिटीचा ताफा घेऊन करोडो अब्जावधी रुपयाच्या विमानातनं फिरायचं, करोडो रुपयाच्या गाड्यातनं फिरायचं, निरनिराळे दहा दहा पंधरा पंधरा लाखाचे ड्रेस घालायचे आणि उन्मत्तपणे वागायचं. हेच लोकांनी तुमच्याबद्दल बघितलं. तुम्हाला गरिबाची कणव नाही, भोगा त्याची प्रायश्चित्त. मित्रांनो, ह्या पहिला भाग तुम्हाला जर माझा आवडला असेल तर कृपया माझ्या भागाला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सर्वात म्हणजे माझ्या या चॅनल माझा जो चॅनल आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्राला सबस्क्राईब करा.
आजच किंवा उद्याच मी दुसरा भाग घेऊन येतोय, ज्यामध्ये महाराष्ट्राच्या गुजरात लॉबीने काय नुकसान केलं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तोपर्यंत प्लीज टेक केअर.